जेव्हा आपण आकाशात एखादा तुटता तारा पाहतो तेव्हा तो तुटता तारा नसून प्रत्यक्षात उल्का पृथ्वीच्या वातावरणात येऊन जळत असतो. या घटनेलाच उल्का वर्षाव म्हणतात आणि असेच अनेक तुटणारे तारे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पण कुठे आणि कसे पाहता येणार हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. नमस्कार, मी मोना यनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. जेमिनिड्स उल्का वर्षाव खगोलप्रेमी आणि अभ्यासकांसह तुम्हा आम्हाला सगळ्यांना साध्या डोळ्यांनी पाहता येणार आहे. अंधारा रात्री आकाश निरीक्षण करताना एक प्रकाश रेषा चमकताना दिसते, ज्याला आपण तुटता तारा असं म्हणतो. मात्र प्रत्यक्षात हा तारा तुटत नाही. ही घटना उल्कांच्या पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करून जळण्यामुळे होते. तर हा उल्का वर्षाव तुम्हाला कधी पाहता येणार आहे? तेरा ते चौदा डिसेंबरच्या रात्री पूर्व दिशेला या अद्भुत उल्का वर्षावाचा तुम्हाला आनंद घेता येणार आहे. जेमिनिड्स उल्का वर्षाव म्हणजे नेमकं काय आहे ते पहिले पाहूयात. हा उल्का वर्षाव बत्तीसशे फेथॉन नावाच्या लघुग्रहामुळे होतो. फेथॉन हा लघुग्रह आणि धूमकेतू यामधील एक अनोखी खगोलीय वस्तू मानली जाते. जेव्हा पृथ्वी फेथॉनच्या अवशेषांच्या मार्गातून जाते तेव्हा वातावरणातील वेगाने प्रवेश करणारे हे अवशेष जळून प्रकाशित होतात आणि आपल्याला चमकदार अशा उल्का रेषा दिसतात. याचाच जेव्हा वर्षाव होतो तेव्हा त्याला उल्का वर्षाव असं म्हणतात. कसं पाहता येणार आहे? तेरा आणि चौदा डिसेंबरच्या रात्री पूर्वेकडील अंधाऱ्या आकाशात तुम्ही हे निसर्गाचे अद्वितीय दृश्य अनुभवू शकता. या अद्भुत दृश्याचा आनंद घेण्यासाठी शहरापासून दूर प्रकाश प्रदूषण नसलेल्या ठिकाणी जाऊन तुम्हाला याचा अनुभव घेता येणार आहे. मात्र हा अनुभव तुम्ही घेणार का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अनेक माहितीपूर्ण विषयांसाठी पाहत रहा civic mirror.